Ambernathच्या स्वामीनगर परिसरातील एका सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं साकारलेल्या देखाव्याची शहरात जोरदार चर्चा रंगली आहे. हा देखावा पाहण्यासाठी गणेश भक्तांची अक्षरशः रीघ लागली आहे. Ambernath शहराच्या पूर्व आणि पश्चिम भागाला जोडणाऱ्या उड्डाणपुला शेजारी एस एस व्ही सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं यंदाच्या वर्षी दक्षिण भारतातील प्रसिद्ध पद्मनाभ स्वामी मंदिराचा भव्य देखावा साकारलाय. हा देखावा पाहताच दक्षिण भारतातील एखाद्या पुरातन मंदिराचा अनुभव भाविकांना येतोय. पिवळसर शिखर असलेलं प्रवेशद्वार ओलांडताच जणू तामिळनाडू किंवा कर्नाटकातील प्राचीन देवस्थानात आल्याचा भास या ठिकाणी दर्शनासाठी येणाऱ्या गणेश भक्तांना होतोय. कोरीव खांब, मोहक शिल्प आणि लांबच लांब गल्ल्या भाविकांना अध्यात्माच्या प्रवासात घेऊन जात आहेत. मंद प्रकाशात सजवलेली दालनं आणि भव्य कलाकुसरीमुळं भक्तिमय वातावरण निर्माण झालंय. मंदिराच्या गाभाऱ्यात भगवान विष्णू यांची भव्य मूर्ती असून मंद प्रकाशात हे दृश्य अधिकच भारावून टाकणार आहे. तर या देखाव्यालगतच गणरायाची भव्य मूर्ती विराजमान असून भाविक आधी पद्मनाभ स्वामी मंदिराचा अनुभव घेत आहेत आणि नंतर गणपती बाप्पाच्या चरणी नतमस्तक होत आहेत. विशेष म्हणजे कोणत्याही डेकोरेटर्सच्या माध्यमातून हा देखावा न साकारता मंडळाच्या सदस्यांनी स्वतः मेहनत करून हा देखावा तयार केलाय. या देखाव्यासाठी मंडळाच्या सदस्यांनी दोन महिन्याआधीच दक्षिण भारतातील विविध पुरातन मंदिरांना भेट दिली. त्यानंतर श्री पद्मनाभ स्वामी मंदिराची निवड केली. प्रत्यक्षात असलेल्या मंदिरातील कोरीव काम, शिल्प यांचा सखोल अभ्यास करून नियोजन पद्धतीनं आराखडा तयार करून हा देखावा साकारलाय, अशी माहिती मंडळाचे सदस्य मणिमारन यांनी दिली आहे.
और ये हमारा मंडल का नाम है श्री शिल्प विनायक मित्र मंडल. ये हमारा बीसवां साल ही है. हम हर साल कुछ ना कुछ एक नया थीम करेंगे. पिछले साल हमने कामाक्षी मंदिर बनाया तमिलनाडु का, और ये साल हम लोग ने श्री पद्मनाभ स्वामी टेम्पल बनाया. ये मंदिर केरला में है, जो दुनिया का सबसे अमीर मंदिर है. हम ये मंदिर करने से पहले पहले हम लोग दिसंबर मंथ में पूरे सारे मंदिर घूमे हम लोग कि ये साल हम लोगों ने गणपति उत्सव में कुछ ना कुछ नया करना है करके. फिर हम दिसंबर मंथ पे महाराष्ट्र लेके हम या तमिलनाडु, केरला, कर्नाटका सारे मंदिर हम घूमे. फिर उसमें से हम हम लोग ने एक मंदिर चॉइस किया, वो आनंद पद्मनाभ स्वामी टेम्पल, कि इस बार हम ये आनंद पद्मनाभ स्वामी टेम्पल आप बनाए करके. और ये मंदिर प्रॉपरली क्लोथ मतलब कपड़ा और वुड का लकड़ी हो गया, सब इसमें बना हुआ है. ये ये जो ना प्रॉपर पूरा हम लोग खुद ही बनाया. हम लोग ने पहला ड्रॉ करके, स्केच करके कहाँ कहाँ कैसा आना चाहिए, पब्लिक कैसा एंट्री होना चाहिए, कहाँ से एग्जिट होना चाहिए, गणपति का दर्शन कहाँ से जाना चाहिए, ये सब पहला हम लोगों ने प्लान किया हुआ है, फिर स्केच किया हुआ है. फिर उसके बाद हम लोग खुद ही सब कुछ हम लोग खुद ही किया, हमारा मंडल वाले सब कुछ हम लोग मिलकर किया सब.
या कलात्मक आणि भक्तिमय संगमामुळे Ambernathमध्ये यंदाचा गणेशोत्सव दक्षिणेतील देवस्थानांच्या आध्यात्मिक सौंदर्याचा अनोखा अनुभव देणारा ठरतोय. Ekmat news, Ambernath.